jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. काल दिनांक सव्वीस मार्च रोजी दुपारी दोनच्या सुमारास राहुरी येथे श्री बुबा सिंधबाबा तालीम येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची अज्ञात व्यक्तीने विटंबना केली. या घटनेचा निषेध व त्यातील आरोपीचा तत्काळ शोध घेऊन कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी याकरिता शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान माथुरे यांना निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्ध महाअभिषेक करून पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी भरत मोरे, अनिल गायकवाड, विनय भगत, अमित आढाव, ॲडव्होकेट योगेश खालकर, बबलू वाणी, दीपक साळुंके, चंद्रशेखर मस्के, बालाजी गोरडे, प्रतीक कावळे, अमोल शेलार आदींसह सकल मराठा बांधव उपस्थित होते. या प्रसंगी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप यांनाही निवेदन देण्यात आले. यात कोपरगाव शहरातील सर्व थोर महापुरुष यांच्या पुतळा परिसर सीसीटीव्ही बसवावे म्हणजे पुतळा विटंबनाच्या प्रकरणास आळा बसेल. सीसीटीव्ही कॅमेरे त्वरित न बसवल्यास होणाऱ्या घटनेस शासन जबाबदार राहील असा इशारा यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आला.
असे हे जातीयवाद पालीचं शेपूट सोडून द्यायचं, नागरिकांची दिशाभूल करायची आणि आपलं हे अर्थसंकल्पामध्ये सुद्धा आता जे अपयश आलं, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना कर्जमाफी तर झालीच नाही, पण त्याच्या पलीकडे आमच्या लाडक्या बहिणींना सहाशे रुपये वाढून द्यायचे होते, ते तर सरकार देऊ शकले नाही. हे अर्थसंकल्पामधलं आलेलं अपयश हे सगळं लपवण्यासाठी हे जे खऱ्या अर्थाने जातीय पालीचं शेपूट आहे हे सोडून देतात आणि आपला खरा प्रॉब्लेम त्या ठिकाणी त्याच्यातून निसटून जाण्याचा प्रयत्न करतात. मी या जनतेला, या रयतेला आव्हान करतो, असं किती दिवस आपण छत्रपतीचा अवमान आपण सहन करून घ्यायचा. आता इथून पुढं ही रयत, हे नागरिक कधीही छत्रपतींचा अवमान इथून पुढं सहन करणार नाही. इथून पुढं जशास तसं उत्तर दिलं जाईल. छत्रपती शिवरायांचा जो अवमान झालेला आहे, जी विटंबना राहुरीमध्ये झालेली आहे, खऱ्या अर्थानं तो आरोपी, ती सखोल चौकशी झाली पाहिजे. त्या भागामध्ये C C T V, C C कॅमेरे असतील त्याची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे. जे तालीममध्ये नवीन सभासद असतील, जुने असतील किंवा काल परवा आलेले असतील, त्यांची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे. कारण सध्या हे नकली हिंदुत्ववादी सरकार फक्त अशा गोष्टींना गालबोट लावायचं, जातीयमध्ये तेढ निर्माण करायचं, कुठल्या तरी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करायचं, जातीय दंगली घडवून आणायचं आणि निवडणुका जिंकायच्या, पुन्हा सत्तेमध्ये यायचं, यासाठी यांचा सगळा हा गोडबंगाल चालू आहे. ही सगळी उठाठेव त्यासाठी चालू आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, या नगर जिल्ह्यातील जे गुंड प्रवृत्तीचे असतील, दोन नंबर व्यवसायातील असतील, त्यांना सुद्धा पोलीस प्रशासनानं ताब्यात घ्यावं, त्यांच्याकडून खऱ्या अर्थानं कसून चौकशी झाली पाहिजे. हे त्यांचीच पिल्लावळं असतील, हे पिल्लावळं असं विनाकारण जातीय तेढ निर्माण करून सत्ता उपभोगण्याचं काम करतायत. पुन्हा एकदा आव्हान करतो, इथून पुढे छत्रपतीचा अवमान आम्ही सहन करणार नाही. आता निषेध नाही करणार, आता दुग्धाभिषेक घालणार नाही. छत्रपती छत्रपतीचं शासन जसं होतं तशाच तसं उत्तर देऊ, त्याचप्रमाणे आम्ही आता इथून पुढे वागू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान.
राहुरी शहरातील श्री बुबासिंद बाबा तालीम येथे बुधवारी दुपारी अज्ञात व्यक्तीने महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना केल्याचं समोर आलं. या घटनेमुळे शहरातील नगर मनमाड महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शहरात तणावपूर्ण वातावरण असून मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. गुरुवारी तालुका बंदची हाक देण्यात आली. कर्जत शहरात बुधवारपासून सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी किताबासाठी कुस्ती स्पर्धांना प्रारंभ झालाय. स्पर्धेसाठी अनेक नामवंत पैलवान संत सद्गुरू गोदाड महाराज क्रीडांगण नगरीत दाखल झाल्यात. कुस्तीगीर परिषदेचे पदाधिकारी व कर्जत जामखेडमधील कुस्ती प्रेमींच्या हस्ते संध्याकाळी कुस्ती मैदानाचं पूजन करून स्पर्धेचं उद्घाटन झालं. राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ आणि आमदार रोहित पवार मित्रमंडळाच्या वतीने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. पतीला सोडून पत्नी अहिल्यानगर येथे राहायला गेल्याने पतीने कुऱ्हाडीने केलेल्या मारहाणीत पत्नीचा मृत्यू झाला. चोवीस मार्च रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास नेवासा तालुक्यातील लोहगाव येथे ही घटना घडली. संपदा आप्पासाहेब ढेरे असे मयत महिलेचं नाव आहे. मयत महिलेच्या मुलाने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जम्मू काश्मीरमध्ये तंगधार जवळ भारत पाकिस्तान नियंत्रण रेषेवर शहीद झालेले जवान रामदास भडे यांच्यावर त्यांच्या मेंढवण या गावी बुधवारी शासकीय अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यांचे पार्थिव गावात आल्यानंतर त्यांचा मुलगा ऋषिकेश याने पुष्पचक्र अर्पण करत जय हिंदचा नारा देत पित्याला अखेरचा निरोप दिला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर येथे न राहता अहिल्यानगरला मुलाबाळासह जाण्याचा आग्रह करणाऱ्या जावयाला मारहाण करून खुनाचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेप्रकरणी कमल गोटीराम शिंदे यांनी श्रीरामपूर शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. मुलगा सुनील शिंदे व सून ताराबाई या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाले होते. अहिल्यानगर तालुक्यात यंदा ज्वारीचे क्षेत्र बहुतांशी प्रमाणात घटले आहे. रानडुकरे आणि हरणांच्या उपद्रवामुळे पिकाचे मोठे नुकसान झाल्याने तालुक्यात चारा टंचाई भेडसावत आहे. बाजारात हिरव्या चाऱ्याला मागणी वाढली आहे. ग्रामीण भागात तर ज्वारीपेक्षा कडब्याला दुप्पट भाव मिळत आहे. चारा टंचाईमुळे यंदा कडब्याची पेंडी पंचवीस रुपयांना विकत घेण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. अनेक शेतकरी शेतीला जोड व्यवसाय म्हणून पशुपालन करतात. अनेक कुटुंबियांचा उदरनिर्वाह दुग्ध व्यवसायावर चालत आहे. नायगाव येथे गोदावरी नदीपात्रातून बेकायदा वाळू सर्रासपणे वाहतूक करत असताना तालुका पोलीस ठाण्यात असलेले प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी रॉबिन बन्सल यांनी छापा टाकून कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन डंपरसह अवैध वाळू पकडली आहे. या प्रकरणी पाच ते सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिंचाळे येथे आज सकाळी सहा वाजता रामेश्वर कारभारी आघाव यांच्या शेतात वन खात्याने लावलेल्या एका पिंजऱ्यात दोन बिबटे अडकल्यात. दोन्ही बिबटे अंदाजे आठ महिने वयाचे आहेत. आसपासच्या ग्रामस्थांनी बिबट्यांना पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. एकच पिंजऱ्यात दोन बिबटे अडकले असले तरी आणखी दोन बिबटे परिसरात आहे असं ग्रामस्थ सांगत आहेत.
शेवगाव तालुक्यातील श्री क्षेत्र वरूर धाकटी पंढरी येथे स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या कलशारोहण व श्री तुकाराम महाराज वैकुंठ गमन अमृत महोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. ह भ प श्रीराम महाराज झिंजुरके यांच्या मार्गदर्शनाखाली हा भक्तिमय सोहळा संपन्न होत असून ह भ प महेश महाराज आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली ज्ञानेश्वरी पारायण, ह भ प राजाराम महाराज काटे यांच्या उपस्थितीत गाथा भजन आणि टाळकरी विद्यार्थ्यांना भजन प्रशिक्षण दिले जात आहे. ह भ प रामा ह भ प रामा महाराज झिंजुरके यांच्या प्रवचनातून श्री तुकाराम महाराज चरित्र कथन होत आहे. दररोज कीर्तन, अन्नदान व विविध धार्मिक कार्यक्रमामध्ये हजारो भाविक सहभागी होत आहे. एकतीस मार्च ते दोन एप्रिल या कालावधीत कलश पूजा व कलशरोहण होणार असून अधिकाधिक भक्तांनी उपस्थित राहावं असं आवाहन संयोजक समितीने केलं आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.